ए सुरेखा, इकडे ये ना. अगं इकडे ये, तुला काय दाखवते बघ मी.
काय म्हणते बाई, मला आहे ना लय काम पडलेत घरी, सारे काम जशीच्या तसे पडेलेत.
अगं काय काम काम करत राहती. हे बघ मी तुला काय दाखवते. हे बघ, माझ्या नवऱ्याने गाडी घेतली, किती छान आहे ना. अगो त्यांना मागच्या वर्षीच ते मला म्हटले होते मी तुला काहीतरी सरप्राईज देणार आहे. आता एवढी भारी गाडी घेतली. आम्ही मस्त आहे ना 2-3 दिवस भंडारदराला जाणार आहे फिरायला. 2-3 दिवस कशाचं, मी त्यांना 8 दिवस घेऊन जाणार आहे. इतके हौशी आहेत ना ते, इतकं जीव लावतात मला आणि एवढं प्रेम करतात. मला त्यांचं खरंच लय नवल वाटतं. एवढ्या लांब राहून पण ते बायकोची एवढी हौस पुरवता.
आमच्या यांना तर काही हौसच नाही बाई. नेहमी म्हणते मी गाडी घ्या गाडी घ्या, पण कशाचं घेणं होतं बाबाचं, घेणंच होत नाही, घेतच नाहीत.
अगं काय घेती, गावभर नुसते वन वन फिरत राहता. त्यांना काय काम ना धंदा सुईचा करायचा. टू व्हीलर सुईची वैनाने आणि फोर व्हीलर घेतीन बाई, काही पण काय.
अगं अशी काय म्हणते, हिंडत फिरत राहतो म्हणजे माझा नवरा काही काम नाही करीत का?
मग हिंडत नाही मग काय करतात गावभर?
तुला काय वाटतं, मानोरा गाडी घेऊ शकत नाही का?
ए बाई, मी आज थोडी म्हटली. अगं मला असं म्हणायचं की त्याला नवरा हौशी पाहिजे.
मग मानोरा काय हौशी नाही काय? मानोरा पण माय हौस पुरवतो. पाय आता 2च दिवसामध्ये गाडी दारात येते का नाही, मी आता जाते माझ्या नवऱ्याला सांगत ही गोष्ट.
अगं काय खरंय त्या शामरावचं, ती टू व्हीलर त्यांच्याकडून सुईची व्हायना नाही, तिची सर्व्हिसिंग केली नसून मागच्या 8 वर्षापासून. नवी घ्यायची तर सोड एखादी गाडी. माझा नवरा आता बघ माझ्यासाठी गाडी घेऊन येणार, आम्ही मस्त 2-3 दिवस आज.
सुगंधा, तुला मी सांगून ठेवते, तू माझ्या नवऱ्याला ना असं तसं काही बोलू नको. 2च दिवसामध्ये गाडी नाही आणायला लावील ना तर मग बघ तू फक्त. आणि माझ्या नवरा माझ्या हौस पुरवतो का नाही पाय. तू जाय कुठे भंडारदऱ्याला, माझ्या नवऱ्याला मी गोव्याला न्यायला सांगते फिरायला.
हा गाडी तर घे पहिले.
हो ऐका ना, अहो मी बोलते कुठे चालले पुढं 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 तुम्ही मला ऐका तुम्ही माझं, मला पहिले गाडी पाहिजे.
काय काय ऐकायचं तुझं? तुला मी सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, गाडीची आपल्याला गरज नाही, आपल्याला गाडी नकोय म्हणून.
मला गाडी पाहिजे, मी तुम्हाला सांगितलंय, मला 2 दिवसामध्ये गाडी लागती.
अगं तुला फिरायला जायचा प्रश्न नाही फक्त, मी करतो ना गाडी एखादी भाड्याने, जा तुला घेऊन.
मला आपल्या स्वतःच्याच गाडीत फिरायला जायचं.
अगं स्वतःची गाडी घ्यायला त्याला पैसे लागत आहेत, कुठून आणायचे पैसे आपण? हा
ते तुम्ही काय पण करा, मला नका सांगू, पण मला गाडी पाहिजे.
मी तुला परत एकदा सांगतो, आपण गाडी घेणार नाही म्हणजे नाही.
तुम्ही गाडी नाही घेणार, मी पण राहणार नाही, मी चालले माहेरी.
अरे अरे काही येडबीड लागलं काय? म्हणजे गाडी सेट नवऱ्याला सोडायला लागली का तू आता? हा अरे दुसऱ्याने सरी घातली म्हणून आपण काय फाशी घ्यायची का काय?
तुम्ही मला नका सांगू, तुम्हाला तर काही हौस मौसच नाहीये. लोकांचे नवरे पा कशा बायकांच्या हौस करतात, त्या जे मागितलं ते लगेच त्यांना देतात, काही काही तर न मागता त्यांना आणून देतात, पाहिजे ती हौस पुरवतात. आणि तुम्हाला तर काही बायकोची कदरच नाहीये. मी दुसरं कुठं लग्न केलं असतं ना, किती माझी हौस झाली असती.
माझ्याकडून काय कमी पडलं तुला? लगेच दुसऱ्या नवऱ्याला सांगितले मला तू दुसरीकडे लग्न केलं असतं, आज झालं असतं, तसं झालं असतं. सांगायचं ना मग तेव्हा बापाला चांगला भला ठेव श्रीमंत माणूस पाहायचा म्हणून. हा अरे तुला साडी म्हणू नको, कपडे म्हणू नको, सणवार म्हणू नको, सगळं तुला पुरवतो ना मी, खायला प्यायला घरात काय नाही आपल्या.
गाडी नाही, गाडी आणा.
गाडी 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 पुराण काय संपना तुझं, एवढं सांगतो समजून तुला मी. अगं मला सांग, ती गाडी घेणं सोपं आहे एक वेळ, पण तिला सांभाळणं, वर्षाला इन्शुरन्स आला, पेट्रोल आलं, सर्व्हिसिंग आलं, आणि ती दारात उभी ठेवून काय करायचं? आपण शेतकरी माणसं आहेत, रोज फिरायला घेऊन जाणार आहे गाडी का नोकरीला येतो आम्ही चाललो काढून लगे रोज फिरायला.
मला ते नका सांगू, मला गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय सुरेखा तुला कसं कळणार सांगितलेलं, मला काही कळणारच बुवा. सांगून तुला सांगा बोलण्यातच काही अर्थ नाही.
2 दिवसामध्ये गाडी पाहिजे तुम्हाला सांगते. गाडीची सोय करूनच घरी या. अहो धरा, करा पूजा.
नाही तूच करतोय आता.
मी करू?
हा तूच कर.
श्यामे पेड्याच बॉक्स काऊन नाही आणला रे?
आहे ना खडी साखर.
ओ धरा, फोडा नारळ.
नाही नाही फोडतोयच हाताने फोडणार नारळ.
मी
हा फोड.
पोडा वहिनी पोडा, काय बघा आता पोडा याला काय आहे?
धरा फोडू.
हो हो फोड.
हा लक्ष्मीच्या हाताने फोडून चांगला असत.
गणपती बाप्पा मोरया.
प्रसाद वाटते, द्या इकडं.
हा दे.
धरा. हो
म्हणजे पाहुण्यांना दे ना आधी, मी काय खाईन नंतर.
सुगंधा, घेतली का नाही गाडी?
हीच गाडी भारी.
अहो घ्या ना.
चला आपण कमी थांबलं काय आता मग काय आपलं काही थांब काय ती
हो हे कोण आतमध्ये गेले? जाऊ दे, काहीतरी गोडधोड करून यांना जेवायलाच देते आता भारी.
वहिनी गाडी घेतलेला आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय बरं का मला.
मग असणारच, माझ्या नवऱ्याने गाडी घेतली.
पण मला शामरावच्या चेहऱ्यावर दिसत नाही राव वहिनी एवढा आनंद.
काय झालं? त्यांनी हौस केली माझी, हौशीसाठी घेतलं, मग काय झालं?
अहो हवस केली, गाडीची हवस झाली, पण तुम्हाला माहिती का त्यांनी काय केली?
काय केलं?
अहो या गाडी पायी ना त्यांनी खालची तो तुमचा तुकडा आहे का जमीन, घाण टाकली.
हा घाण ठेवली? मला कस काय काय नाही म्हंटले ते?
तुम्ही एवढी भनभन केली, एवढं टुमकं लावलं, तुम्हाला म्हणीन तरी कसा त्यो? अहो गाडी घेण्यासाठी ना त्यांनी खालच्या तुकड्यावर व्याजाने पैसे घेतलेत. खरं सांगा वहिनी, तुम्हाला गाडीची तरी गरज आहे का? ह्या श्याम्याची परिस्थिती तरी आहे का गाडी घ्यायची? तुम्ही दुसऱ्याच्या रेषेवर गाडी घ्यायला लावली त्याला, तुम्हाला पटायला पाहिजे राव वहिनी. मला नाही पटलं वहिनी तुमचं वागणं. बायकोनी ना नवऱ्याला प्रपंचामध्ये साथ द्यायला पाहिजे, तुम्ही तर घर घालायला निघाले.
सरक बाजूला.
एक मिनिट थांबा.
अरे मला घरात जाऊ दे ना.
नाही नाही, पहिले एक काम करा, ही ज्याची गाडी आहे ना त्याला देऊन या.
अरे याची गाडी त्याला देऊन एका खेळणं वाटलं काय तुला?
हा.
हे घेतलं आणि दिलं लगे नेऊन दे.
नाही नाही, ती गाडी विका पहिले आणि आपलं कोणतं तुकडं ठेवलंय ना तुम्ही गहाण, ते पहिले सोडून आणा.
तुला कोणी सांगितलं आता हे कुठाने सगळे?
ते काही असो, ते पहिलं सोडून आला. मला माझी चूक कळाली. बस फक्त आपलं जे जमिनीचं तुकडं आहे ते सोडून आणा, मला नाही लागत गाडी बिडी काही.
अरे सुरेखा, मग मी हे तुला आधी समजून सांगत होतो. हा, तू समजून घेतलं नाही माझं की माणसाची जेवढी गरज आहे ना त्या गोष्टी माणसाने खरेदी कराव्यात, बरोबर आहे की नाही? हा, आपल्याला कुठं जायचं असलं तर आपण गाडी करू ना भाड्याने, बरोबर आहे की नाही? 3-4 हजार भाडं जाईल. हा? पण एवढी मोठी गाडी सांभाळायची, मी समजून सांगितलं तुला, पण तू ऐकलं नाही माझं. आणि आता पुन्हा तेच करायला सांगते मला, सांग बरं तू. पण जाऊ दे, वेळ गेली पण तुला कळलं हे लय महत्वाचं आहे. आता तुला सांगतो, ही गाडी जरी द्यायला गेलं ना तरी 10-20 हजार रुपये ते तोटा होणारच आहे, कारण तो माणूस कसं काय घेईन सांग बरं.
पण ते काही असो, ते द्या, ते तोटा झालेला पुरला, पण पहिला आपला जमिनीचा तुकडा आहे ना तो घेऊन या.
आता हे बघ, हा झाला आपल्या फक्त गाडीचा विषय, पण माणसाने ना आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे रे. ते घेण्याआधी त्याची आपल्याला गरज आहे का, त्यात त्याची पूर्तता होणार आहे का, तर ती घ्यावी, बरोबर आहे की नाही? जुने माणसं सांगून सांगूनच गेले ना आपल्याला, आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणून. हा, त्याच्यापासून 2 रुपये मिळणार आहे ना आपल्याला, मग कर्ज काढून घेणं का ना, आपण ते फेडू ना. पण जाऊ दे, हे तुला सद्बुद्धी आली हे लय महत्वाचं. मी पहिली आता गाडी देतो आणि आपलं तुकडं सोडणार तर बस.
हा.
हा.